परमपूज्य जगद्गुरू श्री श्री 1008 स्वामी शांतिगिरीजी महाराज जगद्गुरू हे आपल्याला संबोधित करणार आहेत. त्यानंतर प्रसादानं कार्यक्रमाचा शेवट आपण करणार आहोत आणि एकच मिनिटामध्ये आपल्याकडे नेहमी असं म्हटलं जातं की दुर्लभम भारते जन्म, भारतात जन्म मिळणं ही दुर्लभ गोष्ट आहे. याचं कारण आपल्याकडं आपल्या एका एका गुणांसाठी, आपल्या एका एका ध्येयासाठी, आपल्या एका एका तत्वासाठी ज्यांनी आपलं संपूर्ण जीवन पणाला लावलं, अशा एक ना अनेक ऋषी, संत, महापुरुष आपल्या देशामध्ये होऊन गेलेत. महान अशा विचारांची आणि समृद्ध अशा जाज्वल इतिहासाची परंपरा तुम्हा आम्हा सर्वांना आहे आणि म्हणूनच त्याच परंपरेचे पाईक असलेले तुम्ही आम्ही सर्वजण ह्या हिंदू संमेलनासाठी एकत्र आलेलो आहोत. ह्या हिंदू संमेलनासाठी उपस्थित असलेल्या सर्व परमपूज्य गुरुवर्य आणि परमपूज्य मोहनजी भागवत यांचं स्वागत आणि परिचय करण्यासाठी मी रविराज दारुंटे यांना इथं बोलवतो.
हिंदू बांधवांनो, मातांनो आणि भगिनींनो, या हिंदू संमेलनामध्ये आपलं हार्दिक हार्दिक स्वागत. आजच्या हिंदू संमेलनासाठी आलेल्या संत, साधू संत मान्यवरांचा परिचय आणि सत्कार या ठिकाणी पार पडणार आहे. पूजनीय श्री श्री 1008 गुरुवर्य स्वामी शांतिगिरीजी महाराज, श्री संत जनार्दन स्वामी आश्रम, श्री क्षेत्र वेरूळ यांचा सत्कार हिंदू संमेलन समितीचे उपाध्यक्ष श्री बाळासाहेबजी गावंडे हे करतील. जय. यानंतर
उपदेश करी बहुत जना अंकित सद्गुरूंचा. यानंतर परमपूज्य जगद्गुरू श्री श्री 1008 स्वामी शांतिगिरीजी महाराज, जगद्गुरू श्री संत जनार्दन स्वामी आश्रम, श्री क्षेत्र वेरूळ हे आपल्याला आशीर्वाद देतील.
ओम मृत्युंजयाय रुद्राय नीलकंठाय शंभवे अमृतेशाय शर्वाय महादेवाय ते नमः. अच्युत केशव विष्णुहरि सत्यम जनार्दनम हंस नारायणम चैमंग अष्टकम नाम शुभम. केशवम क्लेशनाशाय दुःखनाशाय माधवम श्री हरी पापनाशाय गोविंद मोक्षदायकम. ध्यानमूलम गुरुर्मूर्ती पूजामूलम गुरुपाद मंत्रमूलम गुरुर्वाक्य मोक्षमूलम गुरुकृपा. पूजा सत्यम मंत्र सत्यम सत्यम देवम निरंजनम गुरुवाक्य सदा सत्यम सत्यमेकम परमपदम अन्यथा शरणम नास्ति तमेव शरणम मम तस्मात् कारुण्यभावेन रक्ष रक्ष महेश्वरा. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्मल कुरु मे देव सर्व कार्य सर्वदा. सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्ते. मनोजव मारुत तुल्य वेगम जितेंद्रिय बुद्धिमतां वरिष्ठम वातात्मजम वानरयूथमुख्यम श्रीरामदूतं शरण प्रपद्ये. गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरुर्देव महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरुदेव जनेश्वरा गुरु साक्षात जनार्दन स्वामी तस्मै श्री ओम जनार्दनाय नमः. आपण सर्वजण अत्यंत भाग्यशाली आहोत की नामदेव महाराज म्हणतात, वाचे म्हणता गंगा गंगाकिनी सगळं दोष जाती भंगा. अशा गंगापूर शहरामध्ये आणि निमित्त आहे 100 वर्ष राष्ट्रीय स्वयंसेवक संघाला निर्माण होऊन झाले आणि त्यानिमित्ताने त्यांचे ऋण निर्देश आताच महाराजांनी उल्लेख केला त्याप्रमाणे की ज्यांनी ज्यांनी बलिदान केलं या संघासाठी, कारण संघाचंच नाव आहे राष्ट्रीय स्वयंसेवक, म्हणजे स्वतः बघा प्रेरणा घेऊन ब्रह्मचारी पालन करून देशाची बघा सेवा करण्यासाठी आपलं संपूर्ण आयुष्य बघा दान करणं, समर्पण करणं हे अत्यंत महत्त्व वैशिष्ट्य बघा या राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचं आहेत. म्हणून प्रथमतः या ठिकाणी आपल्यासमोर प्रभू रामचंद्राची मूर्ती या ठिकाणी दर्शनार्थी आहेत. म्हणून प्रथमतः प्रभू रामचंद्र चरणी वंदन करूया. या गंगापूर तालुका या शहरातील जेवढ्या देवी देवता महादेव असेल, भगवान श्रीकृष्ण असेल, देवी असेल, देवता असेल, सर्व देवी देव वंदन करूया, भूमीला वंदन करूया आणि गोमात्याला वंदन करूया. आणि या हिंदू संमेलनाच्या निमित्ताने की जे आपले मनीष भैया यांनी जे काही सुंदर नियोजन या संमेलनाचं केलं आणि त्यानिमित्ताने आपण सर्वजण उपस्थित झालात, ज्यामुळे आमचे अनेक संत आहेत, हरिभक्त परायण आहेत, माता भगिनी आहेत, हिंदूप्रेमी सर्व भूमिपुत्र उपस्थित आहेत. जेवढे या हिंदू संमेलनाच्या निमित्ताने उपस्थित आहेत त्या सर्वांचं प्रथमतः टाळी वाजवून जोर मोठे मोठे आपण अभिनंदन करूया.
आज या हिंदू संमेलन प्रसंगी की का महाराष्ट्र ही संतांची भूमी आहे आणि त्या संत परंपरेमध्ये अनेक संत या ठिकाणी होऊन गेले, त्यांनी आपलं समर्पण या देशासाठी, या नवीन विश्वासाठी केलेलं आहे. त्यामधीलच आपल्याच्या छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील वैजापूर तालुक्यातील दहेगाव येथील बघा जनार्दन स्वामी त्यांनी सुद्धा बघा जे काय 16 वर्ष तपश्चर्या करून भगवान शंकराला प्रसन्न करून घेतलं आणि जो उपदेश बघा या आपल्या सर्व समाजाला केला तो अत्यंत महत्त्वाचा आहे. ज्यासाठी हा संघ निर्माण झाला आहे तेच तत्व जनार्दन स्वामी समाजासाठी अनेक वेळा आपल्या प्रवचनात सांगितलेले आहेत. जसं जनार्दन स्वामींनी पहिलं तत्व सांगितलं या संपूर्ण समाजाला की परदाराचा त्याग भाग सांगितला. म्हणजे आपली हिंदू संस्कृती म्हणते स्त्रियांनी पतिव्रता राहावं, त्या अनुषंगाने बघा प्रत्येकास किती महत्त्वाचा उपदेश बाबाजींनी केला की पतिव्रताचा भाव तिचा पतीला देव, आज हिंदू धर्म काय असतो बघा स्त्रियांसाठी. हा पहिला मुद्दा बघा बाबाजींनी आपल्या सर्व समाजाला शिकवला, कशाचा परदाराचा त्याग. नंतर बाबाजींनी बघा ते सांगितलं की परधनाचा त्याग बघा सांगितला. परधनाचा त्याग म्हणजे कोणाच्या बघा फुकटचं घ्यायचं नाही. जशी सर्व स्वयंसंघ मंडळी ही स्वतः त्या ठिकाणी कष्ट करून, जसं मनीषजी बाई सुंदर असं श्रीकृष्ण गोधाम या ठिकाणी तयार करून अनेक गायींची सेवा करीत आहे, जर टाळ्याहून त्यांचा अभिनंदन केलं पाहिजे. आताच महाराजांनी या ठिकाणी आपल्या संदेशामध्ये उल्लेख केला की कुत्रे मांजर तुम्ही जर पाहू शकता की नाही तर गोमाता आपण काय गोमाते का सेवा केली पाहिजे की नाही. आणि मी आपले या ठिकाणी राष्ट्रीय स्वयंसंघाचे सरसंघचालक की ज्यांचं नावच काय आहे मोहनजी भागवत, ज्यांना बघा कोणताही मोह नाही, काही कोणता मोह नाही, फक्त मोह कोणता आहे देशाच्या सेवेचा मोह आहे. आणि म्हणून टाळीवर असा मोह बघा मोह न, ज्यांना कोणताही मोह नाही की नाही असे बघा. आणि आता भास्करी महाराजांनी त्यांचा उल्लेख केला की संपूर्ण बघा आयुष्य ब्रह्मचर्याच्या व्रतामध्ये राहून संपूर्ण विश्वामध्ये हिंदू धर्माविषयीचं मार्गदर्शन करून या भारतात कशी शान वाढेल असा प्रयत्न बघा मोहनजी भागवतांनी मी असतो. म्हणून पुनश्च आपण त्यांचं टाळीवर अभिनंदन करूया लक्षात. अशा रीतीने दुसरा मुद्दा बाबाजींसारख्या संतांनी सांगितलं.
की परधराचा त्याग बघा या विषयामध्ये आपण पाहतो धनामुळे काय काय होतं की नाही. किती महत्त्वाचा मुद्दा बाबाजींनी सांगितला की फुकटचं घेऊ नका, सर्व कष्टाचं घ्या बघा. हा दुसरा मुद्दा चतुसूत्रीमध्ये बाबांनी सर्व समाजाला दिला. त्यापर्यंत तिसरा बघा मुद्दा असं बाबाजींनी सांगितला बघा ही बघा परन्नाचा त्याग, बघा परन्नाचा त्याग. याच्यामध्ये बघा बऱ्याचशा लोकांना गैरसमज होतो की नाही. बाबाजींनी या जगामध्ये दोनच जाती सांगितल्या बघा. आता आपण जगामध्ये अनेक जाती पाहतो की नाही, मग दोनच जाती बाबाजींनी किंवा संतांनी काय सांगितल्या, म्हणजे एक नास्तिक जाती आणि दुसरी आस्तिक जाती आहे म्हणा. दोन जाती फक्त बाबा संतांनी कोणा सांगितलं आस्तिक आणि नास्तिक. मग कोणाचं खायचं सांगितलं, जे आस्तिक असतील त्यांचंच खायचं, जे नास्तिक असतील त्यांच्या घरचं खायचं नाही, म्हणजे आपली बुद्धी भ्रष्ट होणार आहे बघा. असा त्या ठिकाणी दुर्योधनाचा उल्लेख करून बाबाजींनी उल्लेख केला शाळेत की दुर्योधनाचं अन्न कोणी खाल्लं होतं, भीष्माचार्य बघा. म्हणून त्या अनुषंगाने परान्नाचा त्याग बघा किती साध्या साध्या आपल्या जीवनामध्ये लागणाऱ्या गोष्टी सहज मग सहज बोलले ह्याच्या उपदेशाच्या माध्यमातून बाबासाहेब संतांनी बघा या समाजाला ही प्रत्येकाचा बघा उद्धार व्हावा, प्रत्येकाला एक शांती समाधान लाभावं यासाठी बघा हे तत्व बाबाजींनी वेगवेगळं सांगितले. आणि तिसरा शेवटचा मुद्दा महत्त्वाचा, चौथा परंदीचा त्याग बघा बाबांनी सांगितला की कोणाची निंदा करू नका, की आता सांगितलं कोणाही जीवाचा न कर मत्सर्गी. मग त्याबरोबर महाराजांनी सुंदर उल्लेख केला, अन्याय जरूर करावा मात्र अन्याय काय अन्याय मात्र सहन करू नाही. आणि अशा रीतीने बघा आज या हिंदू संमेलनाच्या निमित्ताने आपण सर्वजण ते बघा ती पाठीमागे जे उभे उभे बघा उभे उभे लक्षात घ्या आपण सर्वजण. जर बाबांना असं वाटतं बघा जर आपण जर बसले जागेवर तर बघा बरं वाटेल बरं का, खाली जागेवर बसा बघा, कारण आपण अत्यंत मोलाचा वेळ देऊन या हिंदू संमेलनासाठी आलेला आहात की नाही. आणि म्हणून असं म्हणतं हसा केला मग शिस्त पाळा की नाही. म्हणून जे मागे उभे आहे ती मंडळी बाबांना वाटतं बघा आमच्या सर्व संतांना आनंद होईल, कारण आपण या दोन शब्दाचा लाभ जर घेतला तर एक एक शब्द बघा तुमचं जीवनाचं कल्याण करू शकतं आणि ते कसं बघा आपण ऐकावं हा त्यातला महत्त्वाचा मुद्दा आहे. अशा रीतीने आज या हिंदू संमेलनाच्या निमित्ताने की संतांच्या बघा जसा भास्करी महाराज असतील, रामगिरी महाराज असतील, की विचार करा त्यांना काही तुमच्यासारख्या संसारी जीवनासारखे काही बघा बायका मुलं आहेत का लक्षात घेईन, तरीसुद्धा बघा त्यांची खटपट त्यांना दररोज 8 तास बघा कशासाठी चालू आहेत की जगाच्या कल्याणा हां संताजी या न्यायाप्रमाणे. म्हणून आज या हिंदू समाजाच्या निमित्ताने राष्ट्रीय सर्व संघ अनेक संघ या ठिकाणी त्या आपलं जीवन अर्पण करणारे उपस्थित आहेत, ज्यांनी सुंदर असा हा सोहळा हिंदू बांधवासाठी घडवून आणला. आणि नुसतं इथं बघा नुसतं यायचं नाही, आज बघा काहीतरी आपण संकल्प करायचा, संकल्प करायचा आहे तरच बघा या संमेलनाचा काहीतरी आपल्याला फायदा झाला असं म्हणता येईल किंवा आपला वेळ आपण वाया न गेला असं म्हणता येईल. म्हणून प्रथमतः ज्या राष्ट्रीय स्वयंसेवक संघाने सुंदर असा विचार करून ते आमचे मनीषभाई की ह्या गंगापूर तालुक्याचे जे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे हे आहेत, मुख्य आहेत, आणि त्यांनी हे हिंदू संमेलन अत्यंत परिश्रम करून सर्वांना याचा लाभ दिला. आणि म्हणून टाळी वाजवून त्यांचा अभिनंदन, धन्यवाद देऊया. आणि तीन बघा अत्यंत महत्त्वाचे संकल्प बघा आज आपण या ठिकाणी केले पाहिजेत, जे हिंदू धर्मासाठी अत्यंत आवश्यक बघा. पहिला संकल्प बघा त्या ठिकाणी सांगितला जातो की प्रत्येकाने बघा स्वदेशीचा स्वीकार करा. पहिला संकल्प काय आहे बघा, म्हणजे आपल्या भारतीयांनी घामातून ज्या वस्तू तयार केलेल्या आहेत त्याच वापरा, विदेशाच्या वापरू नका. अशा रीतीने बघा पहिला संकल्प प्रत्येकाने बघा करणं आवश्यक आहे. तरच बघा आपला काहीतरी हिंदू धर्म बघा आपला स्वाभिमान आहे किंवा देशाबद्दल आपलं काही प्रेम आहे असं आपल्याला लक्षात येईल. दुसरा बघा संकल्प महत्त्वाचा आहे, महत्त्वाचा जसं या ठिकाणी पहिला संकल्प आपल्याला सांगितला गेला की सर्व आपलं स्वदेशीचा स्वीकार करणं. त्यामुळे बघा दुसरा महत्त्वाचा संकल्प आहे आपल्या सर्वांना महत्त्वाचा की बघा आपण सर्वांनी आपण आपला भारत देश शेतीप्रधान देश आहे की नाही, आणि शेतीप्रधान देश असताना आपली भारतीय संस्कृती म्हणते उत्तम शेतीमध्ये मी आपण कनिष्ठ चाकरी केली. म्हणून आजकाल जी काही शेती जी केली जाते रासायनिक खत औषधं वगैरे वापरून, तर विष बघा विषयुक्त शेती केली जाते. आणि म्हणून त्यासाठी प्रत्येक शेतकरी आमच्या शेतकरी बांधवांनी आजच्या या निमित्ताने असा संकल्प केला पाहिजे, मला माझ्याकडे समजा 4 एकर जमीन असेल तर मी कमीत कमी 20 गुंठे म्हणा 1 एकर म्हणा सेंद्रिय शेती करील आणि भारतीय सुपुत्रांना विष न खाऊ घालता अमृतभाव खाऊ घालीन, भारतामध्ये आशीर्वाद घे लक्षात द्या. असा दुसरा संकल्प शेतकरी बांधवांनी करावा अशी या ठिकाणी बाबांची विनंती आहे. आणि तिसरं महत्त्वाचा मुद्दा लक्षात घ्या, अत्यंत महत्त्वाचा संकल्प की आपण बघा आपल्या भारतीय संस्कृतीचा बघा कपडे ज्या आपण होतो ना आज फॅशन काय फॅशन काय फॅशन काय फॅशन काय बघा फॅशनमुळे ह्या जगामध्ये अनेक नुकसान आपल्याला पाहायला मिळतं लक्षात घ्या. स्त्रिया जो फॅशनमुळे असं बघा बाबांना पाहायला मिळतं, बाई कोण स्त्री कोण का बाई कोण म्हणजे स्त्री कोण मनुष्य कोण हे सुद्धा लवकर ओळख येत नाही, ओळख येत नाही. म्हणून बघा आपण किती विदेशी लोकांच्या आहारी गेलेलो आहोत किंवा त्यांच्या चालीरीती आहारी गेलो आहोत हे निश्चित बघा आपल्याला लक्षात आल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून नुसते बघा कपडेच नाही बघा तर विदेशी शब्दसुद्धा वापरणं अत्यंत चुकीचे लक्षात आहे. काही काही शब्द विदेशी असेच बघा या ठिकाणी वापरले गेलेले आहेत तर ते अत्यंत दुःखदायक आहेत, नवीन क्लेश बघा क्लेशदायक आहेत. जसं एक साधं छोटं उदाहरण आपल्याला या ठिकाणी लक्षात घ्यायचं आहे की स्वदेशीचा बघा शब्दसुद्धा आपल्या घरामध्ये जर आला त्याने काय होतं लक्षात घ्या.
आता आजकाल आपण पाहतो इंग्रजी बघा, इंग्रजीची फॅशन आहे का, फॅशन आहे का, इंग्लिश मिडियम स्कूल बघा फॅशन निघाली. आणि त्यामुळे हे लहान मुलं आपल्या आईबापाला काय म्हणायला लागले, मम्मी पप्पा का म्हणायला लागले, मम्मी पप्पाला म्हणायला लक्षात घ्या. आता मम्मी आणि पप्पा हे शब्द ज्ञानेश्वरीमध्ये आहे का, भागवतामधले आहे का, लक्षात घ्या. शिवमहापुराणातले आहे का, कोणत्याही ग्रंथातले हे शब्द नाही. तर हे शब्द कुठले आहेत? इंग्रजीच्या इंग्रजी भाषेत लक्षात घ्या. जर मग हे शब्द इंग्रजी भाषेतले आहेत तर मग आपल्या त्याचा मराठीचा आता असला माहिती असला पाहिजे की नाही. आणि म्हणून त्या अनुषंगाने तर डिक्शनरीमध्ये बघा आपण की मम्मी या शब्दाचा मराठीत अर्थ काय होतो की नाही, तर मराठीमध्ये मम्मी शब्दाचा अर्थ काय होतो बघा, मसाला घालून ठेवले प्रेत, अर्थात डेड बॉडी, आता मरेल मुर्दा लक्षात घ्या. मग सांगा किती बघा खंताची दुःखाची बाबा की नाही, ज्या आई बापाने जन्म त्या बालकाला दिला त्या मुलाने आईला मम्मी म्हणावं म्हणजे किती बेइज्जत बघा, बेइज्जत त्या लहान मुलाकडून आपल्या आईची होते की नाही. मग बघा गोष्ट छोटी आहेत मात्र परिणाम अत्यंत भयंकर लक्षात घ्या. म्हणून सर्व हिंदू बांधवांना आणि सर्व भारतीयांना बाबांची विनंती आहे, इंग्रजी जरूर शिका, इंग्रजी शब्द जरूर वापरा, मात्र याचा अर्थ लक्षात घ्या आणि अर्थ लक्षात आल्यानंतर त्याचा वापर करा. असा अज्ञानातून वापर केल्यानंतर कशी बघा बेइज्जत होऊ शकते, हे सर्व हिंदू बांधवांनी आजच्या या हिंदू संमेलनाच्या निमित्ताने लक्षात घ्यायचं आहे. तसं जसं आईसाठी हा इंग्रजी शब्द वापरल्यामुळे बेइज्जत बघा होते आमच्या माता भगिनीची की नाही, त्याप्रमाणे वडिलांनासुद्धा काय म्हटलं जातं, पप्पा पप्पा म्हटलं जातं की नाही. आता पप्पा शब्दाचा अर्थ बघा मराठीत होतो बघा पाळीला कुत्रा, लक्षात पाळीला कुत्रा की नाही. मग सांगा किती बेइज्जत बघा त्या मुलाने आई वडिलांची केली की नाही. म्हणून आमचे ज्ञानेश्वर महाराज म्हणतात जाणतेने गुरु भजिजे, काय जाणतेने गुरु भजिजे ते कृतकार्य लक्षात घ्या. अशा रीतीने सर्व भारतीयांनी बघा जाणतेप्रमाणे कोणत्याही बघा विदेशीचा स्वीकार करावा, आता अजाणतेने करता कामा नाहीत. जर केलं तर काय बघा परिस्थिती होते यातून निश्चित आपल्या लक्षात आल्याशिवाय राहणार नाही. म्हणून आजच्या हिंदू संमेलन प्रसंगी आपण सर्वांनी अत्यंत मोलाचा वेळ दिला आणि इथून आज आपल्याला काहीतरी घेऊन जायचं आहे. आपल्या सर्वांना मोलाचं मार्गदर्शन आपले सरसंघचालक श्री डॉक्टर मोहनजी भागवत, त्याचा आरोप भागवत भागवत बघा भागवत, त्या भागवतामध्ये सर्व काय दडले बघा, हा भागवतात सर्व दडलेलं आहे. आणि म्हणून या ठिकाणी सर्वांचे बघा आम्ही यावेळी क्षमा मागतो की जर आमच्याकडून काही समजा चुकीचं बोललं गेलं असेल तर तुम्ही आम्हाला ते परत करावं, चांगलं असेल ते आपण घेऊन जावं. मात्र विनंती आत्ताची विनंती अशी एवढीच आहे शेवटची की आपण काय करा, संकल्प बघा, हे तीन संकल्प बघा बाबांचा चॅलेंजरमध्ये सर्वांना जे तीन संकल्प करतील आणि निश्चित बघा त्यांच्या जीवनामध्ये आनंदी आनंद समाधान झाल्याशिवाय राहणार नाही. ओम पूर्णमदा पूर्णमिदं पूर्णात पूर्णमुदच्यते पूर्णस्य पूर्णमादाय पूर्णमेव शिष्यते. सर्वे सुखिनः सन्तु, सर्वे सन्तु निरामयां, सर्वे भद्राणि पश्यन्तु, मा कश्चित् दुःखमाप्नुयात्. हरि ओम शांती शांती शांती. भारत माता की वंदे.